नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया डिपिकल आणि डंकीला म्हणू लागतो, डिपिकल हे बघ, मिस फायर आणि माझं ते जे काय आहे ना ते निक्की कुणाला बी म्हणता कामा नये, त्यामुळे मला सिद्ध करावं लागेल की आमच्या दोघांमध्ये ते नाही म्हणून. तेव्हा लगेच डंकी आणि डिपिकल एकमेकांकडे बघून हसू लागतात. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ ते नेमकं काय आहे तुझ्यात आणि मिस फायरमध्ये? तेव्हा राया लाजू लागतो आणि म्हणू लागतो, अरे ते नाही का कृष्णेचं राधेवरती हाय ते. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, काय म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? म्हणजे प्रेमच आहे ना रायाभाऊ तुझं मिस फायरवरती, मग राहू दे की असंच. तेव्हा लगेच राया भडकतो आणि लागते, ए डिपिकल उगाच काय बी बोलू नको, तुला सांगितलं ना मिस फायर आणि माझ्यामध्ये असं काय बी नाही आहे, आणि त्या निक्कीने जर गावभर असा बोबाटा केला तर सगळं काही संपून जाईल, त्यापेक्षा मला माझी आणि मिस फायरची मैत्री जपायची, त्यामुळे मिस फायरच्या मनात जे भरोशाचं झाड निर्माण झालं आहे ना त्याच्यामुळे आपल्याला तोडावं लागेल, आणि या भक्कम झाडाच्या मुळ्या जर तोडायच्या असेल ना डिपिकल तर आपल्याला भक्कम वार करावा लागेल, तेव्हाच मिस फायरच्या मनातला आपला जो विश्वास आहे ना तो तुटून जाईल. त्यावर डिपिकल म्हणू लागतो, पण रायभाऊ हे कसं करायचं, काय करावं लागेल आपल्याला, त्यामुळे मिस फायरच्या मनातून तू उतरशील, सांग ना रायभाऊ. तेव्हा लगेच रायाला आठवतं की जेव्हा राया हा हप्ता वसूल करायचा तेव्हा मंजिरीला मात्र हे काही पटत नव्हतं. मंजिरीच्या दुकानात जेव्हा राया हप्ता वसूल करण्याला गेला होता तेव्हा मंजिरी त्याच्यावरती खूपच भडकलेली होती. हे सगळे पाठीमागचे काही क्षण त्याला आठवू लागतात. तेव्हा लगेच राया लागतो, सुचलं मला, सुचलं डिफिकल, या कल्पनेने मिस फायरच्या मनातनं मी नक्की उतरू शकतो, असे म्हणून राया टॅक्सचा जो डब्बा असतो तो राया हातात घेतो आणि डिपिकल आणि डंकीला म्हणू लागतो, आता आपण हप्ता वसूल करणार, पहिल्यासारखं राया बनावं लागेल, म्हणजे कसं मिस फायरची चिडचिड होणार, ती चिडणार, तिला माझा राग येणार, मग मी तिच्या मनातनं उतरणार, असंच करावं लागेल, त्यामुळे लगेच कामाला लागायचं. डिपिकल आणि डंकी सांगतोय ना तसंच करायचं. रात्रीतून सगळ्या गावात पोस्टर लागले पाहिजे, आजपासून रायाभाऊ डबल हप्ता वसूल करणार, उद्या सगळ्यांनी डबल हप्ता द्यायचा, हे सगळे पोस्टर गावभर लागले पाहिजे, लगेच कामाला लागा. आता डिपिकल आणि डंकी एकमेकांच्या हातावरती टाळी देतात आणि मला लागतात, वा रायाभाऊ काय आयडिया सुचली ना तुला, एक नंबर काम होऊन जाईल, असे म्हणून हसू लागतात. तेव्हा लगेच राया लागतो, ए मी तुम्हाला कामाला लागा म्हणून सांगितलंय ना, मग तुम्ही इकडे काय करायले, लगेच निघा, जा पटकन कामाला लागा, असे म्हणून आता डिपिकल आणि डंकी तिथनं निघालेले असतात. त्याच वेळेस आता राया मात्र विचार करू लागतो, यामुळे आपण मिस फायरच्या मनातनं नक्कीच उतरू शकतो, अशी तयारी आता रायाने केलेली असते. तर आता त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ठरल्याप्रमाणे सगळ्या गावात पोस्टर लागलेले असतात. आता मंजिरीच्या दुकानावरती एक माणूस तो पोस्टर लावत असतो. तेव्हा लगेच मंजिरी लागते, ओ दादा अहो काय करताय, इकडे काय पोस्टर लावण्याची जागा आहे का, हे बघा असं काही करू नका, असे म्हणून मंजिरी बाहेर येते आणि कसल्या पोस्टर लावले ते बघू लागते.
त्यावरती लिहिलेलं असतं, रायाभाऊ आजपासून डबल टॅक्स वसूल करणार. रायाचा फोटोही असतो. आता मंजिरीला तर धक्काच बसतो, हे सगळं काय चालू आहे आणि हे असं राया असं वागूच शकत नाही, काय चालू आहे असे ती त्या माणसांना म्हणू लागते. पण ते माणसं काही न ऐकता तिथनं निघून जाते. मंजिरीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी लागते, राया तू हे सगळं का वागतोय असं, मला ना काही समजत नाही, आता रायाला बघतेच मी, असे म्हणून मंजिरी पटकन रायाला फोन लावते. तर इकडे आता मिस फायरचा फोन येताच लगेच आता राया म्हणू लागतो, ए डिफिकल्ट डंक्या, अरे मिस फायरचा फोन आलाय, अरे बघ ना. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट मागतो, राया उचलू नको, अरे तू जर फोन उचलला तर मिस फायर तुझ्यावरती ओरडेल. तू काय म्हटलं आता आपल्याला मिस फायरला रागवायचे, ती चिडचिड झाली पाहिजे, ती आपल्यावरती रागवली पाहिजे की नाही. मग आता मिस फायरची चिडचिड होत असेल, तिने ते पोस्टर बघितले असेल ना, मग तू फोन उचलू नको, तिची आणखीन चिडचिड होईल, म्हणजे आणखीन तुझा राग येईल, हो की नाही, उचलू नको. आता इकडे मंजिरी लागते, राया काय कामात गुंतलाय तू असा, लवकरात लवकर फोन उचल, काय चालू आहे तुझं ना हे समजायलाच पाहिजे, तुला सोडणार नाही आहे राया मी, असे म्हणून ती पुन्हा फोन लावू लागते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे डिपिकल पुन्हा मिस फायरचा फोन येतोय रे, आता मी काय करू. तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ उचलू नको, तुला सांगितलं ना मिस फायरच्या मनातून उतरायचं आहे की नाही तुला, मग तुला फोन उचलावा लागणार नाही. तेव्हा लगेच राया त्या मोबाईलला म्हणू लागतो, सॉरी हा मिस फायर, मला माफ कर, मी तुला खूप त्रास देतोय ना, पण हे समजा मी तुझ्यासाठी करतोय मिस फायर, अगं मला झाला तर होऊ दे गं त्रास, पण तुला त्रास होता कामा नये, तुझं घर वाचवण्यासाठी हे समजा करतोय मिस फायर मी, असे म्हणून राया काही फोन उचलत नाही. इकडे मंजिरी मात्र खूपच भडकलेली असते. तेव्हा मंजिरी लागते, राया भेटू दे आता तू, मग बघते मी तुझ्याकडे. तर आता त्यानंतर इकडे दुपारी आता राया निक्कीला घेऊन मार्केटमध्ये आलेला असतो. आता रायाबरोबर डिफिकल्ट डंकी बरेच काही माणसं असतात. आता राया टॅक्स वसूल करण्यासाठी इकडे मार्केटमध्ये येताच लगेच निक्की त्याला म्हणू लागते, राया मला नाही वाटत तुला कोणी डबल हप्ता देईल म्हणून. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, ए निक्की तू या रायाला आज ओळखते का, या पंढरपुराचा वाघ ह्या राया, आणि इथे सगळं या रायाच्या मनानुसारच चालतं, त्यामुळे आपण सांगितलं तसंच लोक वागतात, आता तू बघच. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, अरे लोकांचं ठीक आहे, पण तुझी ती कोण ती मिस फायर मंजिरी ती देईल तुला हप्ता. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, ए मिस फायरचं ठेव बाजूला, पण मला सगळे हप्ता देणार आणि मी वसूल करणार म्हणजे करणार, हे बघ तुला लगेच दाखवतो, असे म्हणून आता लगेच राया शिट्टी बाजू लागतो आणि म्हणू लागतो, चला चला पटकन हप्ता वसूल करा, चला पटकन. आता मात्र मंजिरी दुकानातनं बाहेर डोकावून बघते तर लगेच आता तिला राया आणि निक्की आणि डिपिकल डंकी सगळे आलेले दिसू लागतात. मंजिरी खूपच तापलेली असते, तिच्या डोक्यात खूप राग आलेला असतो. तेव्हा लगेच मंजिरी धावतच बाहेर येते आणि ते दुकानाला जे पोस्टर लावलेलं असतं ते पोस्टर फाडून टाकते. तेव्हा लगेच राया आता मंजिरीकडे बघत असतो. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, ए राया बघ तुझी हिरोईन आली. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, ए निक्की तुला काही प्रॉब्लेम आहे का, गप्प बैस ना, हे बघ मी टॅक्स वसूल करणार आहे ना, तुला तेच हवं आहे ना? मग बघ आता मी सगळ्या लोकांकडनं कसा हप्ता वसूल करतो ते. असे म्हणून आता लगेच राया सगळ्या लोकांना चुटकी वाजवत शिट्टी वाजवून सांगू लागतो, सगळ्यांनी आजपासून मला डबल हप्ता द्यायचा आहे, नीट लक्षात ठेवायचं, जर दिला नाही तर सुट्टी नाही, कुट्टी करून टाकेल, एक एकाचं दुकान बंद करून टाकेल. तेवढ्यात मंजिरी समोर येते आणि लागते, राया अरे हे सगळं काय चालू आहे, का असं वागतोय तू, तू पुन्हा हप्ता वसूल करायला लागला. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, तुझं काय जातंय, तो त्याचं काम करतो. तेव्हा मंजिरी लागते, मी तुला विचारते का, मी रायाला विचारते ना, राया हे सगळं काय चालू आहे, का हप्ता वसूल करतोय आणि त्यातल्या त्यात डबल हे सगळं तू स्वतःहून करतोय राया. तेव्हा राया लागतो, हे बघ मिस फायर, हे माझं काम आहे आणि मी समद्यांकडून डबल हप्ता वसूल करणारच. तेव्हा लगेच मंजिरी लागते, खरंच राया तू या सगळ्या लोकांशी असं वागणार आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तू तुझं काम कर, तू दुकानात जा, मी माझं काम करतोय की नाही, हे बघ मी आपल्या दुकानात हप्ता घेणार नाही. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागतो, अरे बापरे असं कसं, म्हणजे एक दुकान सोडून द्यायचं, पण जाऊ दे, बाकीचे दुकानदार डबल हप्ता देणार असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही, चालून घेईल मी, चालून घेईल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे तू या सगळ्या लोकांकडनं पैसे घेणार आहे, तुला माहिती नाही हे नलू दादा यांची आई वारली मागच्या आठवड्यात, आणि हे हे किसन दादा अरे यांच्या मुलाचं केवढं मोठं ऑपरेशन झालं आहे, आणि हे काका यांच्या मुलीचं लग्न आहे. राया एवढ्या सगळ्यांची परिस्थिती तुला माहिती आहे, तरी तू या गरीब लोकांकडनं डबल हप्ता वसूल करणार आहे. तेव्हा राया लागतो, हे बघ मिस फायर, मी माझं काम करायलो, त्यामुळे प्लीज मिस फायर तू माझ्या कामात मध्ये पडू नको, मी सगळ्यांकडनं डबल हप्ता वसूल करणार म्हणजे करणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया, तू जर या सगळ्यांबरोबरकडून असे पैसे वसूल करणार असेल ना तर मी पण देते तुला हप्ता. असे म्हणून मंजिरी आता दुकानात जाते. त्याच वेळेस राया आजूबाजूच्या लोकांना म्हणू लागतो, ए चला पटकन, आपल्याकडे टाईम नाही आहे, पटपट हप्ता आणून टाका. आता सगळे लोक इथे रायाच्या गल्ल्यामध्ये दोनशे रुपये आणून टाकत असतात. त्याच वेळेस आता हवालदार आणि जय तिकडे आलेला असतो. तेव्हा लगेच हवालदारचं लक्ष आता रायाकडे जातं. तेव्हा लगेच हवालदार म्हणू लागतो, घोरपडे सर लवकरात लवकर इकडे या. अहो बघा ना तो राया काय करतोय, हप्ता वसुली करतोय, अहो लवकरात लवकर चला आपण त्याला रंगेहात पकडूया आणि मग तुमचा जो काही राग असेल ना तो त्याच्यावरचा काढून टाका, असा चोप द्या ना त्याला आतमध्ये घातल्यानंतर. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागते, तुला काही दिक देखवत नाही आहे का, अरे दिसतंय ना ते गुपचूप बघ. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, पण सर अहो आपण त्याला पकडू शकतो, आत टाकू शकतो ना. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही मला त्याला आत टाकायचं नाही, या गावातल्या लोकांच्या मनात त्याने जे घर केले ना ते घर मोडायचे. आता बघ गावातले लोक भडकतील, रायावरती चिडचिड करतील, रायाचा रागराग करतील आणि मग जेव्हा एखाद्या माणसाने कंप्लेंट केली की मग आपण रायाला उचलू आणि आतमध्ये टाकू, तोपर्यंत आपण शांत होऊ, गावाला भडकून देऊ ना.
असे म्हणून जय आणि तो हवालदार तिकडनं मज्जा बघत असतात. तर इकडे आता सगळे लोक शांतपणे पैसे टाकत असतात. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, या रायाला तर सगळे पैसे देत आहेत, काय चालू आहे नेमकं याचं? लोक काहीच कसे विरोध करत नाहीये, फक्त ही मंजिरी विरोध करते, नेमकं काय चालू आहे? सगळे गुपचूप कसे पैसे देत आहेत? याचा विचार आता निक्कीला पडलेला असतो. त्याच वेळेस रायाला आठवतं, काल रात्रीच रायाने दीपिका आणि डंकीला कामाला लावून सगळ्या दुकानदारांना हप्त्याचे दोनशे द्यायचे असतात, पण पाचशे पाचशे रुपये दिलेले असतात. दीपिकाला आता चादर अंगावरती घेऊन सोनाराच्या दुकानात येतो आणि लागतो, काका उद्या रायाभाऊ हप्ता वसूल करायला येणार आहे, तुम्हाला डबल हप्ता द्यायचा आहे. तेव्हा लगेच ते काका हात जोडत म्हणू लागतात, हे बघा मालक असं नका करू, आमचा धंदा चालत नाही एवढा, एवढी कमाई नाही होतो, डबल हप्ता कुठनं देणार? तेव्हा डिपिकल आपल्या अंगावरची चादर काढतो आणि म्हणू लागतो, नाही होत ना तुमचा धंदा, मग हे घ्या पैसे आणि उद्या याच पैशाने हप्ता भरायचा, काय बी बोलायचं नाही हं. तेव्हा लगेच आता ते काका हात जोडत म्हणू लागतात, खरंच डिपिकल तुमचे खूप उपकार होतील, रायाभाऊ खरंच खूप चांगला आहे. तेव्हा लगेच आता डिपिकल म्हणू लागतो, आहे ना चांगला, पण हे मी पैसे दिलेले कुणाजवळही बोलायचं नाही, गुपचूप पैसे द्यायचे आणि कल्टी मारायची. आता असे करून अख्ख्या गावातल्या दुकानदारांना रायाने सगळ्यांना पैसे वाटलेले असतात. त्याच वेळेस आता मात्र सगळे लोक गल्ल्यात पैसे टाकतात. तेवढ्यात मंजिरी आता पाचशेच्या बऱ्याच नोटा घेऊन येते आणि लगेच रायासमोर धरत म्हणू लागते, राया हे घे तुझा डबल टिबल हप्ता. तेव्हा मात्र राया मंजिरीचे पैसे न घेता लगेच आपला गल्ला मागे घेतो आणि लागते, ए निक्की सांगितलं होतं ना मला सगळे लोक हप्ता देणार म्हणजे देणार, आणि त्याप्रमाणे सगळ्यांनी मला डबल हप्ता दिलाय, चला पटकन पुढच्या गल्लीत जाऊया. असे म्हणून राया डिपिकल सगळे निघालेले असतात. मंजिरीला मात्र राग येतो. तेव्हा लगेच मंजिरी लागते, असा कसा वागतोय हा, हप्ता मागत होता मग माझ्याकडनं का पैसे घेतले नाही, काय चालू या रायाचं, असा विचार आता तो करत असतो. तेवढ्यात आता ईशा येते. ईशाही मागे पुढे बघत आता धडपडतच येत असते. तेव्हा मंजिरी लागते, अगं ईशा काय चालू आहे, का धडपडते? तेव्हा ईशा म्हणू लागते, अगं मंजिरी हा राया बघ ना पहिल्यासारखा वागायला लागलाय, अगं कसा वागतोय तो, हप्ता वसूल करतोय तो पण डबल हप्ता. तेव्हा लगेच मंजिरी लागते, हो ना राया हे सगळं का करतोय ना मलाही काही कळत नाहीये गं, राया असं नाहीये, तो गोरगरिबांचा खूप विचार करतो, त्यांची मदत करतो, पण तो हप्ता का वसूल करतोय? तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, पण मंजिरी राया जे काही वागतोय ते चुकीचं आहे ना. तेव्हा लगेच मंजिरी लागते, चूक बरोबर का हे आपल्याला शोधून काढायचंच आहे, आणि राया हे सगळं का करतोय, कुणामुळे करतोय ना हेही शोधून काढायचंय, हे सगळं तो त्या निक्कीच्या सांगण्यावरून करतोय एवढं मात्र मला नक्की माहिती, असे आता मंजिरी म्हणत असते. तर त्यानंतर इकडे आता संध्याकाळ झाल्यानंतर राया डिपिकल डंकी घरी आले असतात. रायाला मात्र टेन्शन आले असतं, खरंच मिस फायरच्या मनातनं आपला भरोसा तुटेल की नाही, काय चालू आहे, एवढं समज करून बी मिस फायर माझ्यावरती रागवली नाही, काय झालं असेल? तेव्हा लगेच आता डिपिकल म्हणतो, राया भाऊ अरे त्रास होतो ना या सगळ्या वागण्याचा, अरे मग का वागतोय असं, तू नको वागू असं. तेव्हा राया म्हणतो, हे बघ डिपिकल आपल्याला त्रास झाला ना तरी बी चालेल, पण मिस फायरला त्रास होता कामा नये, त्यामुळे काय बी करून आपल्याला मिस फायरच्या मनातनं उतरावंच लागेल. काय करावं ना काही सुचतच नाही असा विचार आता डिपिकल आणि डंकी करत असतात. तेव्हा राया लागतो, खरंच काय करावं, नाही नाही मला ना दुसरी काहीतरी आयडिया शोधून काढावी लागेल, जे नाही करून मिस फायर माझ्या मनातनं नक्की उतरेल. त्याच वेळेस आता रायाला आठवतं की राया पहिल्यांदा कसा दारू प्यायचा, सगळ्या गावात कसा राडा करायचा, लोकांना त्रास द्यायचा, हेच काम मला सुरू करावं लागेल, त्यामुळे मिस फायरच्या मनातनं मी उतरेल असे आता त्याच्या डोक्यात विचार आलेले असतात. तेव्हा तो डिपिकल आणि डंकीला म्हणतो, डंक्या उद्या आपण असं काय करणार आहे ना, मिस फायर आपल्याशी कधी बी बोलणार नाही, आपल्यापासून अगदी दूर निघून जाईल, बघ ती आपल्याकडे बघणार सुद्धा नाही, एवढा राग येतोय तिला, येणार आहे तिला माझा. त्यावर लगेच डिपिकल डंकी म्हणू लागतं, रायाभाऊ तू नेमकं असं काय करणार आहे आम्हाला तरी सांग. तेव्हा राया लागतो, डिपिकल सांगायचं कशाला, उद्या दिसेल तुम्हाला, आता बघाच मी उद्या मार्केटमध्ये काय करतोय. त्याच वेळेस पाठीमागनं मंजिरी आलेली असते. तेव्हा लगेच डिपिकल आणि डंकी रायाभाऊला खुणावू लागतात. तेव्हा राया लागते, ए डोळ्याने काय खुणवतोय, अरे तोंड दिलंय ना देवाने, मग बोलून दाखव की. त्याच वेळेस आता डिपिकल आणि डंकीला काय बोलावं काही सुचत नसतं. तेवढ्यात पाठीमागनं मंजिरी लागते, राया. आता मात्र रायाचे तर लाईटच बंद होतात. अरे बापरे, आता काय करायचं, आता तर मिस फायर आली, आता काय आपलं खरं खोटं सगळं बाहेर येणार, ती आपल्याला खूप काही बोलणार, आता मी काय करू, याचा तर धक्काच रायाला बसलेला असतो. पण मात्र राया ही आता लगेच आपले डोळे बिंगू लागतो, जणू काय राया खूपच दारू प्यायलाय, त्याला काहीच सुधरत नाहीये. रायाने आपली ॲक्टिंग सुरू केलेली असते. तेव्हा लगेच तो आता डिपिकल आणि डंकीला सांगते, डिपिकल आपल्याला काय बी बोलायचं काम नाही हं, आपण आपली कामं अशीच करणार आणि करत राहणार, आपण वसुली करणार, गुंडागिरी करणार, असे म्हणून धपकन दिशी राया तिथे खुर्चीवरती पडतो. आता जणू काही तो बेशुद्ध झालाय असे ॲक्टिंग तो करत असतो. तेव्हा मंजिरी येते आणि लागते, राया अरे हे सगळं काय चालू आहे, का असं वागतोय तू? तेव्हा लगेच आता टिपिकल लागतो, बघ ना मिस फायर, अगं बघ रायाभाऊ पहिल्यासारखं खूप दारू प्यायला लागलाय गं, ऐकतच नाही, आता तो सुधारेल असं वाटत नाही गं, आता खूपच बेवडा झालाय तो. तेव्हा डंकी म्हणू लागतो, हो ना मिस फायर, आता तो बेवडा झाला, आता त्याची ही लत नाही सुटणार गं. राया मात्र आता हळूच डोळे उघडून बघत असतो. मिस फायर मात्र खूपच भडकलेली असते. तेव्हा लगेच आता म्हणजे लागते, राया अरे काय चालू आहे सगळं, आता तू उद्या शुद्धी दे, आता ना मला नानांना कीर्तनाला घेऊन जायचं आहे मंदिरात, नाहीतर मी आत्ताच बघितलं असतं तुझ्याकडे, पण उद्या तू जेव्हा शुद्धीवर येशील ना तेव्हा तुझ्याशी कसं बोलायचं आणि तुला कसं वठणीवर आणायचं ना हे मला चांगलंच माहिती. राया शेवटी तुझी गाठ या मंजिरीची नीट लक्षात ठेव, बघ तुला कसं सुतासारखं सरळ करते की नाही, असे म्हणून मंजिरी तिथनं निघालेली असते. तेव्हा लगेच राया उठून आता डिपिकल आणि डंकीला म्हणतो, अरे बापरे ही मिस फायर तर खूपच डेंजर आहे, किती बोलते ती मला, माझं काही खरं नाही, अरे हिच्या मनातनं कधी उतरणार मी, काय करू मी. हे बघा डिपिकल डंकी, उद्यापासनं मिस फायर दिसली का तिच्या देखात ना माझ्याविषयी वाईट साईड बोलायचं, रायाभाऊ असा, रायाभाऊ तसा, जणू काही तिला माझा खूप राग आला पाहिजे, तिला खूपच खूपच भडकली पाहिजे ती, असं काहीतरी बोलायचं. तेव्हा डिफिकल आणि डंकी हो म्हणू लागतात. आता मात्र इकडे रात्रीची सकाळ झालेली असते. डिफिकल डंकी सुम झोप काढून उठलेली असतात, पण मात्र रायाभाऊ रात्रभर तसाच एकटक मिसफायरचा विचार करत बसलेला असतो. आता डिफिकलला जाग येताच तो डंक्यालाही उठू लागतो. तेव्हा लगेच आता दोघेही रायभाऊ जवळ येऊन बसतात आणि म्हणतात, रायभाऊ अरे काय चालू आहे, रात्रभर तू असाच बसून विचार करतोय, झोपला नाही तू? तेव्हा राय लागतो, काय करू, या मिसफायरचा भरोसा कसा तोडायचा ना, हा विचार करता करता रात्र संपली, पण काही तुटतच नाही आहे भरोसा, काय करू मी? तेव्हा लगेच डिफिकल लागतो, रायाभाऊ मग कशाला तोडतोय रे, मिसफायरचा खरंच खूप विश्वास आहे, नको तोडू हात तू विश्वास. तेव्हा लगेच राया लागतो, नाही नाही डिफिकल, असं हळवं होऊन चालणार नाही, काय बी करून आपल्याला त्या निक्कीला दाखवायचं आहे की आपला जो धंदा आहे ना तो आपण एकदम व्यवस्थित करणार आणि मिसफायरचा आपल्यावरती प्रेम वगैरे आमच्यात असं काही नाही, हे आम्हाला त्या निक्कीला दाखवायचं आहे, तरच मिसफायरचं घर वाचवेल. त्यामुळे मला मिसफायरला त्रास होऊ नाही द्यायचा, म्हणून मला हे सगळं करावंच लागेल आणि त्यासाठी आज मी मार्केटमध्ये जे काय करणार आहे डिफिकल, त्यामुळे मिसफायरच्या मनातनं मी नक्की उतरणार, असे रायाने ठरवलेलं असतं. तर आता इकडे नानाजीजी घरी मात्र सकाळी सकाळी आवराआवर करत असतात. नाना आपल्या वडिलांच्या फोटोचं दर्शन घेत असतात. तेवढ्यात आता लगेच शशिकला येते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, करा करा, घरातच देवपूजा करा, देवधर्म करा, बाहेर जगात ना काय चालू ते बघूच नका. आणि हो, गुंडांवरती विश्वास कसा ठेवायचा ना याचे तर क्लासेसच लावले तुम्ही दोघांनी. तेव्हा लगेच आता जीजी लागते, शशिकला उगाच राईचा पर्वत करू नको, काय झालंय नेमकं सांगशील का? तेव्हा नाना म्हणू लागतात, हो शशिकला का आरडाओरडा करते? तेव्हा शशिकला म्हणू लागते, माझा घरातला आरडाओरडा दिसतो तुम्हाला, पण तो गुंड बाहेर काय करतो ना हे नाही दिसत, त्या गुंडावर तर खूपच विश्वास ना तुमचा. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं शशिकला पण सांगशील का नेमकं काय झालंय? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, नका विचारू तिला, अहो ती काही धड सांगतेस का, विचारू नका तिला काय बी. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, जाऊ बाई तुम्ही असंच बोलाल, पण तुमचा तो गुंडराया विश्वासू बाहेर जाऊन तो हप्ता वसूल करतोय, डबल हप्ता, जाऊन बघा की. तेवढ्यात मंजिरी येते. त्याच वेळेस शशिकला लागते, हो आली तुमची पोरगी, तुमच्या पोरीचा तो अगदी जवळचा मित्र आहे ना, मग विचारा ना तिला, तिचा मित्र गावात काय करतोय, ते कसे हप्ते वसूल करतोय, गुंडागिरी करतोय, विचारा ना. आता मात्र मंजिरी तर नानाजीजीकडेच बघू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रायाने आता एका म्हाताऱ्या माणसाला मार्केटमध्ये त्रास द्यायला सुरुवात केलेली असते. राया अतिशय दारूही प्यायलेला असतो. मंजिरी मात्र खूपच भडकते. तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं राया, मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती, पण तू कधीही सुधारू शकत नाही, तू आहे गुंडच राया, तू कधीही बदलू शकत नाही, असे आता मंजिरी खूप काही रायाला बोलते. तेवढ्यात पाठीमागनं जीजी येते आणि रायाच्या तोंडावरनं अगदी आईच्या मायेने हात फिरवत म्हणू लागते, नाही मंजिरी, राया असं चुकीचं वागू शकत नाही, तो हे सगळं का वागतोय ना हे मला चांगलंच माहिती. आता मात्र आईच्या मायेचा असा स्पर्श होताच रायाच्या डोळ्यातनं खळाखळ पाणी आले असतं.
आता मात्र रायाचं ही जे काही ॲक्टिंग चालू असते ती मिस फायर आणि जीजी समोर कशी उघडी पडणार आणि हे सगळं तो निक्कीमुळे करतोय, हे सगळं कसं सिद्ध होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.